नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजपासून सुरू होत आहे वर्ष, एका वर्षामध्ये 4 नवरात्र असं असतात. तर नवीन 2025 या नवीन वर्षामध्ये पहिली नवरात्र जी आहे ती शाकंभरी नवरात्र अशी सुरू होत आहे आजपासून. आज म्हणजे आज जानेवारी 2025 वर्षाची पहिली नवरात्र आपली सुरू झाली आहे. तर नवरात्र म्हणजे आईचा वार. तर कोणती अशी विशेष सेवा आपल्याला करायची आहे या नवरात्रमध्ये ते जाणून घेऊया. तर आईची सर्वात आवडती जी सेवा आहे ते कमी वेळामध्ये, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांच्यासाठी ही सेवा आहे, ज्यांच्याकडे वेळ नाही आहे त्यांच्यासाठी ही सेवा आहे. तर आई म्हणजे शक्ती, आदिशक्ती. प्रभू श्री रामचंद्र जे आहे, जेव्हा ते रावणसोबत युद्ध करायला जात होते, त्या युद्धाला जाण्याच्या आधी ते आईचे दर्शन करत असतात. का? कारण की त्यांना शक्ती हवी आहे. जेव्हा रामचंद्र यांना शक्तीची गरज आहे तर आपण तर जनसामान्य लोक आहेत, मग आपल्याला तर आईची शक्तीची गरज नक्कीच भासणार आहे. तर शक्ती म्हणजे प्रत्येक कोणत्याही गोष्टीला साध्य करण्यासाठी जे शक्ती लागत असते तेच आईचा आशीर्वाद असतो. तर यासाठी तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्हाला कोणत्या सेवा करायचं आहे. सर्वात आधी तुम्ही आईची आवडती, ज्यामध्ये खूप महत्त्वाचा असं आईच्या शक्तीचं आहे तो आहे दुर्गा सप्तशती, ज्यामध्ये साक्षात आईबद्दल पूर्ण लेखणी केलेली आहे. तर दुर्गा सप्तशती याचा आपल्याला पाठ करायचा आहे. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे अजिबात वेळ नाही आहे तर तुम्ही काय करू शकणार आहे की कुंकुमार्चन ही सुद्धा आईची खूप आवडती सेवा आहे. हार्डली त्याला 1 मिनिट वेळ लागणार आहे, नाहीतर काहीच वेळ लागत नाही. 1 ते 2 मिनिट लागणार आहे कुंकुमार्चन करण्यासाठी. तर तुम्हाला जर शक्य झालं तर या नवरात्रामध्ये आईला हळद आणि कुंकू याचा अभिषेक घालू शकता तुम्ही, हळद कुंकूनी स्नान घालू शकता. दुसरा कुंकुमार्चन आईची आवडती सेवा, जे की खूप कमीमध्ये वेळामध्ये होऊन जातं, 1 ते 2 मिनिटामध्ये कुंकुमार्चन हा होऊन जाणार आहे. तिसरा आईचा ओम काही मंत्र आहेत त्याचा जाप तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 99 मंत्र ह्याचा 11 माळी तुम्ही जाप करायला सुरुवात करा. ही ही आईची एक आवडती सेवा आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा जे मी पाठ सांगितलेला आहे तेही तुम्ही याचा जे अध्याय आहे त्याचा पाठ किंवा वाचन करू शकतात. ही अतिप्रभावी अशी सेवा आहे. जर तुम्हाला खूप जास्तीत जास्त पुण्य कमवायचं आहे, खूप असं म्हणतात ना, एका वेळेमध्ये खूप जास्त तुम्हाला असं वाटतं की नाही खूप मोठी अडचण आहे, खूप जास्त आपल्याला सेवा करायची आहे, पुण्य कमवायचं आहे, तर नवरात्रामध्ये इकडे नाशिकला या तुम्ही, चॅरिटेबल हॉस्पिटल जे आहे तिकडे पहिल्या महिन्याच्या पहिला आणि तिसरा शनिवारी भैरवचंडी असं हा या भैरवचंडी अशी सेवा घेतली जाते. खूप पॉवरफुल आहे. 11 ते 15 हजार दरम्यान इकडे लोक येतात, हवन पण करतात, हवनयुक्त पण आहे आणि साधा पाठसुद्धा आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
फक्त तुम्हाला यायला जायला खर्च लागणार आहे, इतर कोणताही खर्च करायची गरज नाही. फक्त यायचं, पाठ करायचं आणि निघून जायचं. तर पहिल्या शनिवारी, प्रत्येक महिन्याच्या पहिला आणि तिसरा शनिवारी हा भैरवचंडी पाठ घेतला जातो. हजारोच्या संख्येमध्ये इकडे पाठ केला जातात. तुम्ही जर घरी करणार आहे तर एका टाईमला एका वेळेला एकच पाठ होणार आहे, पण तुम्ही जर इकडे येणार आहे तर 11 ते 15 हजार दरम्यान एका वेळेशी, एके दिवशी एका वेळेला पाठ केलं जातं. तर 11 ते 15 हजार पाठेचा पुण्य तुम्हाला या गोष्टीमध्ये मिळणार आहे. तर महिन्यातलं पहिला शनिवार आणि तिसरा शनिवार हा भैरवचंडी पाठ इकडं घेतला जातं. तर तुम्हाला असं वाटत असेल की नाही काहीतरी समस्या आहे किंवा या नवरात्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पुण्य कमवायचं आहे तर नक्की त्र्यंबकेश्वर येथे या परमपूज्य मोरेदादा हॉस्पिटल जिकडं होत आहे तिकडे हा पाठ घेतला जातो. आणि घरी आपल्या घरी करायचं जर जाप आहे तर असे मंत्र आहेत जे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नेमकी कोणते मंत्र आपल्याला या नवरात्रामध्ये जाप करायचा आहे जेणेकरून की जास्तीत जास्त पुण्य आपल्या पदरामध्ये पडणार आहे. तर आपल्याला असं वाटतं की आपण नेहमी पुण्य करत असतो, पुण्य करत असतो, मी हे केले, मी ते केले, पापही तसंच घडत असतात. त्यामुळे जसं पुण्य करून आपण प्लस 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 करत असतो तसं न कळतपणे किंवा खूप वेळा आपल्याकडून पापं घडलेलं जातात, तर त्यामध्ये मायनस मायनस मायनससुद्धा होतो. असं नाही आहे की जर माझ्याकडे एवढं पुण्य आहे तर मी तसंच साठलेलं असणार आहे, असं नसतो. तो कमी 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 होत जातो. एकतर वजा होऊन होतो किंवा आपण असं म्हणतो की माझा मुलगा पास होऊ द्या, माझ्या मुलाला 12वीमध्ये खूप चांगले टक्केवारी येऊ द्या किंवा एखादी प्रॉब्लेम आहे ते सूट होऊ द्या, मग त्यामध्ये तो जे पुण्याचा साठा आहे तो वापरला जातो आणि असं करूनही आपलं पुण्य काय आहे कमी होत राहतं. म्हणून जसं आपण धनाचा संचय करत असतो तसंच आपल्याला पुण्याचा संचयसुद्धा करत असायला हवं नेहमी. असं नाही म्हणायला पाहिजे की मी खूप केले, हे खूप केले, आता बस झालं. आयुष्यभर कधीच कोणताच पुण्य बस होत नाही. नेहमी जसं आपण पैसे टाकत असतो तसं टाकत असतो, त्यामध्ये आपल्याला आपली जी सेवा आहे ते सुद्धा टाकत असायला हवं. अशी आपली ही आवडती सेवा जी आहे, आईची आवडती सेवा, ती नक्की करा तुम्ही. कुंकुमार्चन खूप सुंदर अशी सेवा आहे. मंत्र जाप आहे ते, त्यातही त्यात खूप असे साबरी पाठ म्हणून असं दिलेलं आहे, तो तर अति, आणि ते कसं पाठ करायचं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नक्की या नवरात्रामध्ये वर्षाचा पहिला नवरात्र आहे तर नक्की या संधीचा लाभ घ्या आणि सेवा करा. तुम्ही जॉबला जात आहे किंवा तुम्ही घरी बसत आहे, कोणतीही सेवा करा, पण करा या नवरात्रमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, सगळ्यांना कळवा, कारण ही नवरात्र कदाचित आपल्याला खूप मोठं जे आपण घटस्थापनाच्या वेळी आपलं जे नवरात्र असतो तोच आपल्याला माहिती असतं, इतर नवरात्र आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांना शेअर करा की नवरात्र आहे तर कमीत कमी नाही जर शक्य झालं, खूपच बिझी आहे तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चेचं फक्त एक माळ करा, पण नवरात्रमध्ये काही ना काही सेवा आईच्या चरणी तुम्ही रुजू करा. श्री स्वामी समर्थ.